आणि आता कोकणातून सर्वात मोठी महत्त्वाची बातमी समोर आहे. उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्यापूर्वीच ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. दापोलीचे माजी आमदार सूर्यकांत दळवी हे उद्धव ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं निश्चित झालंय. सूर्यकांत दळवी आता भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. 1 फेब्रुवारी म्हणजेच उद्या भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत दळवी मुंबईमध्ये भाजपात प्रवेश करणार आहेत. दळवी हे ठाकरे गटात नाराज असल्याने हा निर्णय घेत असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र त्यांच्यासोबतच अजून कोणकोणते पदाधिकारी भाजपामध्ये प्रवेश करणार याची आता उत्सुकता सर्वांना लागली आहे. सूर्यकांत दळवी यांच्या पक्षप्रवेशाला भाजपाच्या स्थानिक नेत्यांनी दुजोरा दिलाय. तरी उद्या 1 फेब्रुवारी 2024 रोजी हा पक्षप्रवेश मुंबईमध्ये भाजपा प्रदेश कार्यालयात दुपारी 1 वाजता होणार आहे.
तरी माझे सहकारी राकेश कोळी यांनी माजी आमदार सूर्यकांत दळवी यांच्याशी संपर्क साधला असता सूर्यकांत दळवी यांनी स्वतः आपण भाजपामध्ये उद्या 1 फेब्रुवारी रोजी भाजप कार्यालयात मुंबई येथे पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती दीपवाहिनीसाठी दिली आहे.